नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आले किल्ले रायगडवर आणि याचं खास कारण म्हणजे दरवर्षी किल्ले शिवनेरीवरून किल्ले रायगडपर्यंत शिवरथ यात्रा निघते आणि यंदाचा या यात्रेचा मान मिळालाय तो shivrayancha chhava या सिनेमाच्या टीमला. आणि आज तो सोहळा अनुभवण्यासाठी आपण रायगडवर आलोय. या सोहळ्यामध्ये आपण या कलाकारांसोबत गप्पा मारणार आहोत, रायगडाचं विलोभनीय दृश्य पाहणार आहोत आणि अर्थातच हा सोहळा खूप जास्त एन्जॉय करणार आहोत. शिवरथ यात्रा या सोहळ्यासाठी आज आपण रायगडावर आलो आणि आत्ता आपल्यासोबत आहेत shivrayancha chhava या सिनेमाचे दिग्दर्शक digpal lanjekar सर. सगळ्यात आधी प्लॅनेट मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज हा सोहळा, आज या निमित्ताने तुम्ही आम्हा सर्वांना इथे आणलं त्यासाठी सगळ्यात आधी धन्यवाद, कारण तुमच्यामुळे हे नयनरम्य दृश्य आज आम्हाला इथे पाहायला मिळालं. आणि असं खूपदा असतं की आपण एखाद्या चित्रपटाच्या इव्हेंट निमित्ताने 5 स्टार रिसॉर्टमध्ये जातो, खूप मोठमोठ्या ठिकाणी जातो, पण स्पेशली गडकिल्ल्यांवर मीडियाला आणण्याचं जे तुम्ही काम करता त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यांना जय शिवराय. मुळामध्ये गड किल्ल्यांवर तुम्हाला सगळ्यांना घेऊन येण्याचं कारण असं की तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी जे आहात त्यांच्याकडे एक विलक्षण शक्ती आहे, ती म्हणजे माध्यमाची शक्ती. आणि नवीन पिढीपर्यंत जेव्हा हा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून पोहोचवायचा असतो तेव्हा अत्यंत सोपेपणाने तुम्ही सहजपणाने तुमच्या भरपूर व्ह्युअर्स असलेल्या या तुमच्या तुमच्या चॅनलवरनं किंवा पोर्टलवरनं या गड किल्ल्यांचं दृश्य हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकता. त्यामुळे इतर ठिकाणी मीडिया ची प्रेस करणं किंवा प्रेस कॉन्फरन्स करणं ह्याच्यापेक्षा प्रत्यक्ष किल्ल्यावरती तो अनुभव सगळ्यांना घेता यावा याच्यासाठी मी जरासा हट्टाग्रह करतो. त्याचं कारण असं की आपण सिनेमाचं प्रमोशन किंवा या सगळ्या भागाकडे जरी बघत असलो तरी या गडकिल्ल्यांवर जाणं हे आपला एक कर्तव्य आहे. मराठी माणूस म्हणून, हिंदू म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य की जिथे हा इतिहास घडला, जिथे आपले महापुरुष वावरले, त्या ठिकाणी जाऊन तिथली माती कपाळाला लावून तो अनुभव घेऊन ती जाणीव स्वतःमध्ये निर्माण करणं, ती प्रेरणा घेणं आणि आपापल्या क्षेत्रात उत्तम काम करून दाखवणं, जेणेकरून हे जे पूर्वज आहेत, जे तिथे वावरले, ते जर आभाळातून आपल्याकडे पाहत असतील तर त्यांना गर्व वाटावा की हां, ही मुलं, ही माणसं ही आपल्या त्याच मातीत वावरतात, त्याच ठिकाणी जातात आणि त्याच पद्धतीने काम करतात आणि आपल्याला अभिमान वाटावा असं काम करतायत. तर हे वाटण्यासाठी मला त्या जागा समजून घेतल्या पाहिजेत असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना इथे घेऊन येतो.
खूप सुंदर. आणि जसं मगाशी तुम्ही सांगितलंत सर्वांना की या जागेचं महत्त्व काय आहे, इथे वावरत असताना आपण कसलं भान ठेवलं पाहिजे आणि एक ती भावना मनात असली पाहिजे, ती जाणीव तुम्ही करून दिलीत, तर ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. पण हेच ना मला विचारायला आवडेल की तुमचे ऐतिहासिक सिनेमे झाले, अष्टक झालं, त्यासोबतच तुमचं सिनेमा व्यतिरिक्तचं जे वावरणं असतं त्यात तुमचे संस्कार दिसतात, तुमचा तो जबाबदारपणा दिसतो आणि इतिहासाचा इतका अभ्यास आणि इतिहासावरचं इतकं प्रेम, इतकी आत्मीयता, या सगळ्याची सुरुवात कशी झाली? म्हणजे कधीपासून तुम्हाला याची आवड निर्माण झाली किंवा हे बीज कुठून रोवलं गेलं?
तसं ते लहानपणापासून घरातच आहे. माझे आजोबा, माझ्या आईचे वडील, त्यांच्याकडे मी वाढलो. म्हणजे शिकायला मी आजोळी होतो. त्याच्यामुळे पुण्यामध्ये त्यांच्या घरी वावरत असताना माझ्या आजोबांना इतिहासाची आवड होती. तर त्यांनी अनेक ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये भाग घेतलेला होता. तर त्यामुळे ते जे गोष्टी सांगायचे लहानपणापासून, अगदी बाळ असल्यापासून, तिथे कुठेतरी त्याची मुळं आहेत. आणि मग पुढे आईचे संस्कार घेऊन पुढे आलो. वेगवेगळ्या मोठ्या माणसांना भेटलो. सुदैव मी लकी इतका आहे की घरची परिस्थिती बेताची असूनसुद्धा खूप महत्त्वाच्या आणि मोठ्या व्यक्तींना कलाक्षेत्रातल्या, सामाजिक क्षेत्रातल्या, अन्य क्षेत्रातल्या मी भेटू शकलो. आणि ती इतकी माणसं मोठी आजूबाजूला बघताना मग असं जाणवतं की आपण खूप कमी काम केलं असून. त्यामुळे कुठल्याही प्रकारची आढ्यता, कुठल्याही प्रकारचा गर्व बाळगण्याचं काही कारण नाही. अर्थात हा अभिमान मी नक्की बाळगतो की शिवछत्रपतींनी माझ्या हातून किमान 5 चित्रपटांची निर्मिती शिवकलावरच्या करून घेतली आहे.
नक्कीच. आणि आत्ताच्या किंवा आत्ताच्या जी पुढची पिढी येईल त्यांना हा इतिहास कळावा यासाठी तुम्ही सिनेमे त्यांच्यासमोर आणण्याचा खूप सुंदर प्रयत्न करता. पण त्याचप्रमाणे म्हणजे अष्टकानंतर वगैरे तुम्ही किल्ले संवर्धनासाठीही खूप कार्य करता. तर किल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे किंवा त्यांना कसं जपलं पाहिजे आणि तो किती महत्त्वाचा विषय आहे, हे कधीतरी एखाद्या सिनेमाच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न असेल का इन फ्युचर?
नक्कीच असा प्रयत्न, असा विचार करीन मी, की किल्ल्यांचं महत्त्व सांगणारा किंवा या ऐतिहासिक वास्तूंचं महत्त्व सांगणारा एखादा चित्रपट निर्माण करावा. पण त्या अगोदर शिवराज अष्टकातले 3 सिनेमे बाकी आहेत. शंभू छत्रपतींच्या बाबतीतले 2 सिनेमे बाकी आहेत आणि संतचरित्र सुरू आहे. तर या सगळ्याचं काम पूर्ण झाल्यानंतर मी नक्कीच त्याचा विचार करेन.
नक्कीच. आणि आता जाता जाता अगदी मनातला प्रश्न आणि ज्याची अगदी डे वनपासून उत्सुकता होती की अष्टकामध्ये काही सिनेमांमध्ये digpal सर या या भूमिकेत दिसले, या या सीनमध्ये दिसले, तर आता shivrayancha chhava या सिनेमामध्ये digpal सर कोणत्या भूमिकेत आम्हाला दिसणार आहेत?
नाही, ते दिग्दर्शकाच्या भूमिकेतच तुम्हाला दिसणार आहेत. लेखक, दिग्दर्शक, गीतकार या 3 भूमिका मी पार पाडल्यात. प्रत्यक्ष अभिनयाच्या स्वरूपातली कुठली भूमिका मी याच्यात केलेली नाही.
Okay, thank you so much sir. तुम्ही आज खूप छान आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल खूप धन्यवाद. तुम्हाला आणि shivrayancha chhava या सिनेमाच्या संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. Shivrath यात्रा रायगडावर आत्ता होणाऱ्या सोहळ्यामध्ये आत्ता आपण आहोत Bhushan Patil सोबत. तर Bhushan, as a career wise Chhatrapati Sambhaji महाराजांची भूमिका साकारायला मिळणं ही कलाकार म्हणून खूप मोठी गोष्ट आहे तुझ्यासाठी आत्ता. पण त्याचप्रमाणे एक माणूस म्हणून आज इथे हे जे काही तू अनुभवलंस, तुझा तो एक्सपिरियन्स कसा होता हे मला ऐकायचं आहे.
होय. नमस्कार, जय शिवराय. आज रायगडाच्या या पवित्र शिवतीर्थावर महाराजांच्या पालखीला खांदा लावण्याचं सौभाग्य मिळालं. अर्थात कलाकार म्हणून मी वारंवार अनेक इंटरव्ह्यूजमधून सांगत आलोय की हे माझ्या या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य मला लाभलं. पण आज रायगडावर येऊन एक वेगळीच एनर्जी आहे, आपल्याला सगळ्यांना त्याचं फील होतंय. खूप छान वाटतंय. सिनेमाची सुरुवात आम्ही रायगडावर येऊन महाराजांचं दर्शन घेऊन केली होती आणि आज सिनेमा जवळपास रिलीज व्हायला आलाय आणि आज पुन्हा महाराजांचं दर्शन घेण्याचा योग आला. छान वाटतंय आणि मला असं वाटतंय महाराज आपल्या पाठीशी असतील तर या जगात अशक्य असं काहीच नाही.
क्या बात है! खूप सुंदर. आणि तुमचा ट्रेलर प्रदर्शित झालाय आणि खूप तुफान प्रतिसाद त्याला मिळतोय, खूप लोकांची पसंती मिळतीये आणि खरंच खूप एक्साइटमेंट आहे. आणि त्याचप्रमाणे मला तुला हे विचारायचं आहे की तुम्ही गडकिल्ल्यांवर शूट केलं आणि नेहमीच digpal सरांचं असं म्हणणं असतं की इथे त्या एनर्जीज, त्या लहरी असतात.
बरोबर. हो.
हे सगळं शूट करत असताना असा एखादा अनुभव असेल, असा एखादा सीन असेल की तेव्हा तुला ती एनर्जी फील झाली, असा एखादा क्षण?
हो, अर्थात फिल्मच्या सेट्सवर बरेच अनुभव होते. पण पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही रायगडावर सिनेमाचा जर तुम्ही बघणार तर अगदी शेवटचा सीन जिथे शंभूराजे टकमक टोकावर उभे आहेत आणि तिथून पूर्ण रायगड दिसतो, त्या क्षणी मला एक विलक्षण एनर्जी म्हणावं किंवा एक अनुभव आला की रायगडावर कुठेतरी असं वाटतंय की आजही महाराजांचं अस्तित्व आहे. ते आपल्या सगळ्यांना फील होतं. आणि मला असं वाटतं महाराज इथे असतील किंवा त्यांचं अस्तित्व इथे आहेच, तर आपण सगळ्यांनी त्यांना प्रार्थना केली पाहिजे की तुमची ही शिकवण, तुमचे गुण आमच्या अंगी येऊ देत आणि त्यातनं आमचं येणारं उर्वरित आयुष्य हे सुखमय होऊ देत.
क्या बात है! खूप सुंदर. तुला आणि या सिनेमाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much Bhushan.
धन्यवाद आणि प्लॅनेट मराठीचे खूप खूप आभार. तुमच्या माध्यमातून तुम्ही आमचा हा सिनेमा जगभर पोहोचवत आहात. धन्यवाद.
Shivrayancha Chhava या सिनेमातील दोन अत्यंत महत्त्वाच्या भूमिका साकारणारे दोन कलाकार आता आपल्यासोबत आहेत, बिपिन आणि Deepti. तुमचं स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये. तू अनेक सिनेमे केलेस या अष्टकातले आणि तुझाही हा सिनेमा आहे, तर इतरही आपण अनेक सिनेमे करतो, पण digpal सरांचा सिनेमा म्हणजे एक प्रोसेस वर्क असतं आणि मुळात म्हणजे एक संस्कार असतात. तर जे तुमच्या म्हणजे ऑफ स्क्रीन, ऑन स्क्रीन सगळीकडे तुमचं वावरतानाही आम्हाला जाणवतात. तर एक या सिनेमाच्या प्रोसेसमध्ये आल्यानंतर, या अष्टकाच्या प्रोसेसमध्ये आल्यानंतर माणूस म्हणून तुमच्यात झालेला एखादा बदल?
एक नाही म्हणता येणार, कारण अशा जबाबदार माणसाबरोबर जेव्हा आपण वावरत असतो तेव्हा स्वतःलाही जबाबदार मानावं लागतं आणि स्वतः त्या जबाबदाऱ्या सुद्धा घ्याव्या लागतात. त्यामुळे खूप खूप बदल आमच्या आयुष्यात झाले. जसे की कुठलंही काम ठरवतो आपण, ते कुठलाही वसा घेतो तो ते प्रामाणिकपणे त्या त्या वेळेत पूर्ण करा. अगदी आपल्या राजांशी जसं आपण इमानदारीने राहत होतो तसं आपल्या कामाशी एकनिष्ठ राहा. अशा खूप खूप गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आमच्यामध्ये बदल घडतात त्या अगदी सिनेमामध्ये पण तो मांडण्याचा प्रयत्न करत असतो. खूप गोष्टी तुम्हाला सिनेमामध्ये बघायला मिळतातच, पण आमच्यामध्ये झालेले बदल हे जसे की आता जसं आम्ही येतो कुठेही जाऊन शूट करू शकतो आणि हे अनुभव जे आम्ही फक्त ऐकले होते ते आम्ही प्रत्यक्षात अनुभवतो आणि त्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या अगदी दादासोबत उभे राहून आम्ही फक्त हे एक सिनेमा बनवणं हा एक आमचं सगळ्यांचं ध्येय नाही आहे. अगदीच पुढच्या पिढीमध्ये 100% बदल होण्याची ॲटलीस्ट सुरुवात तरी व्हावी, हा खूप मोठा म्हणजे निश्चय दादांनी घेतला आणि त्याची एक सुरुवात जेव्हा झाली फर्जंदपासून, आज तुम्ही बघाल तर समाजामध्ये खूप बदल झालेले आहेत. जसं की मुलं येऊन भेटतात, आम्ही जे डिप्रेशनमध्ये जातात, तो सिनेमा बघितल्यानंतर किंवा अशा वास्तूंना भेट दिल्यानंतर त्यांच्यामध्ये जी ऊर्जा येते ती खरंच कमाल असते. आणि आमच्याकडे म्हणजे बदल झालेत, पण मी किती सांगू, अशा गोष्टी आहेत.
मी दिग्पालसोबत म्हणजे मी त्याला खूप वर्षांपासून ओळखते. सुरुवातीला आम्ही एक सिरियल केली होती एकत्र आणि तेव्हा माझी त्याच्याशी ओळख झाली आणि पुणे मुंबई मग आम्ही सिरियलच्या निमित्ताने करायचो आणि तेव्हा मला कळलं की ह्याचा इतिहासाचा अभ्यास आहे खूप. तेव्हा मी कायम त्याला म्हणायचे, digpal एक गोष्ट सांग ना इतिहासातली, असं असं तो तसा आमचा प्रवास सुरू झाला आणि आज मी त्या इतिहासाचा एक भाग होऊ शकते. सो सगळ्यात पहिल्यांदा मला दिग्पालला thank you म्हणायचं आहे की अशी संधी त्याने मला दिली. आणि बदल म्हणजे आत्ता मला इथे आल्यावरच जाणवतं की विनम्रता ही आपल्या अंगात असणं, जे आपलं जे मी हे केलंय, मी हे करते, मी हे इथे आल्यावर कळतं आपण कोणीच नाही आहोत. त्या माणसाने जे करून ठेवलंय त्याच्यामुळे आपण इथे आहोत. त्यामुळे विनम्रता आणि कृतज्ञता हे ह्या दोन गोष्टी मला आत्ता माझ्यामध्येच जाणवतंय की म्हणजे जो बदल तू म्हणलीस तो आत्ता मला माझ्यात जाणवतंय की कृतज्ञता आणि विनम्रता. <laughs>
खूप सुंदर, खूप छान सांगितलंस Deepti तू आणि तुम्हा दोघांशी बोलून खूप बरं वाटलं. तुम्हाला आणि सिनेमालाही खूप साऱ्या शुभेच्छा प्लॅनेट मराठीकडून. खूप सारं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद तुम्हाला.